Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुंभोजच्या विकासासाठी अरुण पाटील यांनी घेतली खासदार धैर्यशील माने यांची भेट. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांची कुंभोज माजी जिल्हा पंचायत सदस्य व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी आपल्या परिसरातील विविध गावातील प्रलंबित विकास कामासंदर्भात भेट घेतली व लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देण्यासाठी चर्चा केली. तसेच कुंभोज गावातील प्रामुख्याने बाजारपेठ रस्ता, दीपक चौक ते आंबेडकर चौक काँक्रिटीकरण करण्याकरिता जॅकवेल रस्ता, माळ भागातील व वाड वाढीव भागातील प्रमुख रस्त्यांकरिता निधी उपलब्ध करून द्यावा व गावच्या इतर सामाजिक विषयावर बराच वेळ सकारात्मक चर्चा केली. यावेळी खासदारांनी बाजारपेठ रस्ता लवकरच पूर्णत्वास नेऊ याची ग्वाही दिली. तसेच लवकरच शिवालय बांधकाम मुहूर्त करून आणखी निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. नूतन आरोग्य केंद्राचे प्रलंबित प्रश्नात लक्ष देऊन लवकरात लवकर नागरिकांच्या सेवेत सुरू करू अशी ग्वाही दिली. यावेळी त्यांच्यासोबत गावातील विविध भागातील मान्यवर उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. वसुंधरा शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.